विकास म्हणजे काय? तुम्ही विकासाची व्याख्या कधी केली का स्वतःहून कधी? हे नुसता एखादा छोटा मोठा रस्ता एक किलोमीटरचा बनवणं किंवा गावामध्ये दहा पाच ठिकाणी ब्लॉक बसवणं याला मला नाही वाटत विकास म्हणता येईल. लोक ज्याची गरज आहे त्या विकासावर का भर देत नाही? आपलं मण्याची उंची वाढवण्यासाठी सगळी ताकद एकत्र का लावत नाही? आपला त्या ठिकाणचा साखर कारखाना आहे, सहकाराचा सहकार कारखाना अनेक वर्षापासून पडला, तो चालू करण्यासाठी ताकद का लावत नाही? पण त्याच्यावर न जाता आपण प्रायव्हेटवर तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो, हे दुर्दैव आहे. दीड हजार कोटीची कामं, दोन हजार कोटीची कामं कुठे गेले आता आम्हाला तर काही दिसत नाही. तुम्हाला आलं का कोणतं काम एखाद्या गावात? गावामध्ये काय आलं का विषय एखादा दोन हजार कोटीचा नाही दीड हजार कोटीचा, हे काय चाललं काय? म्हणून आम्ही आज तुमच्यासोबत चर्चा करायला आलो.
विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल कधीही वाजू शकतो. याच अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष हे प्रचाराच्या तयारीला लागले आहेत. अशातच वैजापूर तालुक्यातही राजकीय घडामोडी वेग धरत आहेत. वैजापूर मतदारसंघावर भाजपाकडून दावा ठोकण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर भाजपाकडून मतदारसंघात जनसंवाद यात्रेची आयोजनही करण्यात आले आहे. गुरुवारी सकाळी आठ वाजेपासून या यात्रेला वाकला येथून सुरुवात झाली असून भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य एकनाथ जाधव यांच्या नेतृत्वात ही यात्रा सुरू करण्यात आली असून या यात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. पहिल्या दिवशी वाकला, बाबुळतेल, लोणी, अंचलगाव, कविटखेडा, बिरोळा, वळण, मनोली, जिरी, बळेगाव ही गावे नियोजित करण्यात आली होती.
या ठिकाणी उपस्थित असलेले अण्णा, सर्वच गावकरी मंडळी आणि बंधू, खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका यायला लागल्या, म्हणून आता सगळे आमच्यासारखे फिरायला लागलेत, इकडं तिकडं सगळीकडे चालू आहे, काय चाललं ते. परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो की गेल्या तीस वर्षापासून सतत आपल्या सोबत आपल्या लोकांच्या संपर्कात आहे, ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून असू द्या, काही छोटा मोठं काम असू द्या, बरोबर आहे. पण मी कधी अपेक्षा केली नाही की हे पद मिळेल ते पद मिळेल म्हणून आपण राजकारण करू. आम्हाला राजकारण साधन म्हणून करायचं आहे. ते साधन मिळालं तर आपण हत्ती घोड्याचा प्रकल्प लवकरात लवकर करू शकतो. तुमच्याकडे हत्ती घोडा आहे ना विषय कुठला, तो कित्येक वर्षापासून तसाच पडलेला आहे. मागच्या वेळेस मी हा विषय बोललो होतो, परंतु काय असते शेवटी हातात सत्ता असल्याशिवाय माणूस हालचाल करू शकत नाही. म्हणजे हत्ती घोड्याला जर चालना द्यायची असेल तर त्या ठिकाणी एक मोठं साधन लागतं आणि ते साधन म्हणजे सत्ता आहे. त्यासाठी मी असा विचार केला की यावेळेस लोकांपर्यंत जाऊ, जनतेमध्ये संवाद साधू, जनतेला त्यांचे प्रश्न विचारू आणि आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी राजकीय काम केलं त्यांच्या माध्यमातून काय काय आपल्याला काम होऊ शकलं. मला असं वाटतं की विकास म्हणजे काय? तुम्ही विकासाची व्याख्या कधी केली का स्वतःहून कधी? हे नुसता एखादा छोटा मोठा रस्ता एक किलोमीटरचा बनवणं किंवा गावामध्ये दहा पाच ठिकाणी ब्लॉक बसवणं याला मला नाही वाटत विकास म्हणता येईल. पण शाश्वत विकास काय असतो तर शेतकऱ्याला जी पाणी आवश्यक आहे, जे सिंचनासाठी पाण्याची गरज आहे, त्याची उपलब्धता करण्यासाठी ज्या आपण योजना आखतो त्याला माझ्या मते शाश्वत विकास म्हणता येईल.
किंवा या शेतकऱ्यामध्ये आपण बघतो सध्या काय परिस्थिती चाललेली आहे, आपल्या शेतीमालाला भाव मिळत नाही, केव्हा तरी कुठला तरी निर्णय होतो आणि त्यातून मग आपल्याला परिणाम भोगावा लागतो. म्हणून आता हे तर आपण थांबू शकत नाही, शेतीमालाचा भाव तर देशात जगात कोणीच ठरू शकत नाही, परंतु त्यासाठी नियोजनबद्ध शेती करण्यासाठी जे आवश्यक आहे, नियोजनबद्ध शेती करण्यासाठी ज्या गरजा आवश्यक आहे त्या जर आपण केल्या, त्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय, थोडंसं मागे उभा राहा, त्यांच्या कानात घुसतंय. सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की याला पाणी सिंचनाची व्यवस्था. म्हणून मी म्हणतो आपल्या मूलभूत गरजा काय, तर आता आपल्या मूलभूत गरजा अन्न, पाणी, घर असं राहिलेलं नाहीये, ते तर कुठेही उपलब्ध होतं. परंतु आपल्या खऱ्या अर्थाने मूलभूत गरजा काय असेल तर पाणी, वीज, रस्ता आणि शेतीमाल नेण्यासाठीची त्या ठिकाणची व्यवस्था किंवा विकण्यासाठीची व्यवस्था, या आता खऱ्या अर्थाने मूलभूत गरजा आहे. आपलं उत्पन्न कधी वाढणार आहे? जर शेतीला पाणी मिळालं तर वाढणार आहे. जर शेतीला आपल्याला नियमित वीज आठ घंटे आपल्याला दिवसा मिळाली तर, आता रात्रीची वीज आली, काय हाल आहे आपले. त्यामुळे सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे की सोलार पॅनल लावले तर आपल्याला किमान दिवसाची त्या ठिकाणी लाईट मिळणार आहे. आपल्या तालुक्यातले अनेक प्रश्न प्रलंबित आहे. आपण मन्याडचं धरण मन्याडचं धरण कित्येक वर्षापासून, म्हणजे सर म्हटले मी तीस वर्षापासून, तर तेव्हा मी युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष होतो आणि पूर्ण जिल्हाभर त्या ठिकाणी बोंबलत फिरत होतो. तालुका अध्यक्ष झालो, एक गाव तालुक्याचं सोडलं नाही की जिथं मी गेलो नसेल किंवा एखाद्याच्या घरात गेलो नसेल. आणि हे करत असताना पाहिलं की बाबा हे लोक ज्या गरज आहे त्या विकासावर का भर देत नाही? आपलं मण्याची उंची वाढवण्यासाठी सगळी ताकद एकत्र का लावत नाही? आपला त्या ठिकाणचा साखर कारखाना आहे, सहकाराचा सहकार कारखाना अनेक वर्षापासून पडला, तो चालू करण्यासाठी ताकद का लावत नाही? पण त्याच्यावर न जाता आपण प्रायव्हेटवर तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो, हे दुर्दैव आहे. खरं तर त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्याचे पैसे अटकलेत, अनेक कामगार बेरोजगार झाले, आठशे हजार कुटुंब त्या कारखान्यावर अवलंबून होते, परंतु सगळे घरी बसण्याची वेळ त्या ठिकाणी आली, त्यांचे कुटुंब बर्बाद झाले. याला त्यावेळेचे राज्यकर्ते जबाबदार आहे का? बाहेरचे कारखाने चालू नाही का? सहकार क्षेत्र हा अतिशय चांगलं क्षेत्र आहे. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण लोकांना सेवा देऊ शकतो. आता सोनवणे भाऊंना माहिती आहे, आपण किसान विकास जिनिंग सुरू केली पहिली तालुक्यामध्ये, तुमच्या गावाने बरंच सहकार्य त्यावेळेस केलं. आम्ही शेअर्स घ्यायला गावात आलो, लोकांनी भरभरून मदत केली. दहा वर्ष मी जिनिंगचा कारभार पाहिला, पाच वर्षात तुमच्या सगळ्यांना वीस टक्के डिव्हिडंड गावात आणून वाटला. गावात त्याला साक्षीदार आहे बरेच मंडळी, आणला का नाही भाऊ? गावामध्ये वीस टक्के पैसे मी त्या ठिकाणी आणून दिले. असं जर या लोकांनी त्या ठिकाणी काम केलं तर विकास व्हायला किती वेळ लागतो? पण तशी नियतच नाही आहे कोणाची. फक्त स्वाहा कसा भ्रष्टाचार करता येईल यावरच सगळ्यांचं लक्ष आहे. म्हणजे ज्या कामामध्ये भ्रष्टाचार करता येईल तेच काम सध्या चालू आहेत. शाश्वत विकासाचं काम या ठिकाणी चालू नाही आहे. मण्याची उंची वाढवली, पाणी येईल, शेतकऱ्याला पाणी मिळालं तर त्यासारखा आनंदी कोणी नाही, सुखी कोणी नाही. नुसताच शेतकरी राजा म्हणायचं आणि त्याला दामटून घ्यायचं, एवढा धंदा आपला सगळ्यांचा चालू आहे. म्हणजे आमचा सगळ्यांचा राजकीय लोकांचा, बाकी काहीच नाही त्यामध्ये विषय पुढे. असे खूप प्रकल्प आहेत. आता नारंगी सारंगीचा प्रकल्प आहे वैजापूर शहरासाठी, मी चौदा मध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आल्यानंतर सातत्याने मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला आणि जो पालखेडमधून कॅनल तिथं येतो त्या कॅनलच्या तिथून आपल्याला रिझर्वेशन पाणी करा, हक्काचं पाणी करा, यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांशी भांडलो. किमान एक टीएमसी पाणी द्या त्या तलावामध्ये, जेणेकरून आजूबाजूच्या शेतीला फायदा होईल आणि वैजापूर शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमचा त्या ठिकाणी निकाल निघेल. परंतु त्यावर सातत्याने मागे लागल्यावर त्याचा सर्वे झाला, सदतीस कोटी त्रेचाळीस कोटी रुपयाचं बजेट टाकलं गेलं. दुर्दैवाने सत्ता गेली, पुन्हा यांची सत्ता आली, बाकीच्या लोकांची फुटतूट झाली, कोण पुढे चालले याचा नियमच नाही. आता त्याचं काही धोरणच नाही राहिलं, विकासावर कोणी बोलत नाही, कोणाचा विकास करायचा कोणाला काही कळत नाही. मग आपले लोक म्हणतात तुम्ही तसे ना, मग आम्ही तुमच्या बाप, आम्ही असे, मग आपले लोक बी काही त्यांच्या मागे आता कोणी जायला तयार नाही. अशी परिस्थिती सगळ्या ठिकाणी निर्माण झाली. जर खरं बोलले तर रात्री कोण कुठे काय नियम नाही, कोणालाही लागू होतं ते सगळ्यांना. माझ्या सगळं काय सांगता येते पुढे काय होईल कसं होईल, आहे का नाही? आता एकनिष्ठ एकनिष्ठ आपण जपत चाललोय खरंय, परंतु वर ज्या भावनेने मी पक्षाचं काम करत होतो की बाबा हा पक्ष जनमानसाचा विचार करणार आहे, गरिबाचा विचार करणार आहे, या ठिकाणी भ्रष्टाचार यांना चालत नाही, बरोबर आहे. तर अशा पक्षाचं मी इतके वर्ष काम केलं आणि नंतर बघितलं की सगळे भ्रष्टाचारीच मध्ये घेऊन टाकले. मग असे आता काय करायला पाहिजे असे, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. बाबा या जनसंवादाच्या माध्यमातून मी चर्चा करायला तुमच्यासोबत आलो की जर असंच चाललं तर किती दिवस अशा प्रकारचं राजकारण चालेल आणि लोकांना लुटायचं काम चालेल, यासाठी कुठेतरी आपण त्याला वाचा फोडली पाहिजे. म्हणून आमची जनसंवाद यात्रा आज तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. खरं तर खूप प्रश्न आहेत आपल्या भागातले. आपल्या भागाला पाण्याचा सोर्सच नाही कुठे. हे जर असे थोडेफार बंधारे केले तरच पाणी येईल. नांदूर मधमेश्वरच्या कॅनॉलमधून त्या भागामध्ये पाणी आलं, तुम्ही पाहिलं दोन दोन तीन तीन पिकं त्या ठिकाणी लोक घेतात. शेततळ्याची योजना आपल्या सरकारने त्यासाठी आणली की बाबा हा या ठिकाणचा कोरडा भाग आहे, किमान पावसाच्या दिवसामध्ये लोक शेततळ्यामध्ये पाणी साठवून ठेवतील, नंतर कांद्याला वापरतील, आपल्या उन्हाळा कांद्याला, त्यातून दोन पैसे मिळतील. अशा प्रकारचं धोरण सरकारचं आहे. आता भारतीय जनता पार्टीचे धोरण किती जरी चांगले असले तरी शेवटी भ्रष्टाचारी लोक आल्यानंतर काय घडतं हे तुम्ही सगळं सध्या पाहताय. त्यामुळे याला कुठेतरी छेद बसला पाहिजे. आम्ही वरती पण हे सातत्याने कळत असतो. अनेक विकासाचे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. तिकडे एक प्रश्न, एक उपसा, गोदावरी उपसा जल सिंचन योजना, नुसतं सरकारने जी आर काढला, याला आम्ही आता पैसे दिले, पण सातबाराच कोरा होईना. जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत काही खरं आहे का? त्यामुळे हे एकनाथराव शिंदे साहेब सरकार आहे मान्य आहे आपल्याला, सरकार आमचं हेही मान्य आहे आम्हाला, परंतु आपण रडल्याशिवाय सुद्धा त्या ठिकाणी कोणी आता आई तरी दूध पाजते का पोराला रडल्याशिवाय?
म्हणून आपण खालून जर रेटा लावला तर तो सातबारा त्या ठिकाणी कोरा व्हायला मदत होईल. खालून रेटा लावला तर आपण हत्तीघोड्याचा प्रकल्प त्या ठिकाणी करू शकतो. खालून रेटा लावला तर किमान आपण त्या मन्याडची उंची वाढवू शकतो. आम्ही कितीही तिकडे जोर लावायचा प्रयत्न केला तर तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असल्याशिवाय तो प्रकल्प पुढे जाऊ शकत नाही, हे तुम्हाला लिहून देतो या ठिकाणी. म्हणून आम्ही जरी आलो, आम्ही जरी तुमच्या समोर आमचे विचार मांडले, जोरजोरात तुम्हाला सगळं सांगितलं, परंतु जोपर्यंत तुम्ही सगळे सगळा संघ एकत्रित होऊन याबाबतचा उठाव करत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जायला काहीही मार्ग नाही, एवढं निश्चितपणे तुम्हाला सांगू शकतो. खरं तर असे खूप प्रकल्प आहेत आणि घोषणाचा जर पाऊस पडतो, दीड हजार कोटीची कामं, दोन हजार कोटीची कामं कुठे गेले आता आम्हाला तर काही दिसत नाही. तुम्हाला आलं का कोणतं काम एखाद्या गावात? गावामध्ये काय आलं का विषय एखादा दोन हजार कोटीचा नाही दीड हजार कोटीचा, हे काय चाललं काय? म्हणून आम्ही आज तुमच्यासोबत चर्चा करायला आलो. खरं तर एवढ्या सकाळी तुम्ही सगळे मंडळी या ठिकाणी थांबली त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. आणि आता येत्या काळात आपण भेटणारच आहोत, त्यामुळे आमचा धावता दौरा आहे सध्या सगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोबत सगळ्यासोबत आम्हाला चर्चा करायची आहे. अनेक गावामध्ये दहा गावं आज करायचे, त्यामध्ये आम्हाला वेळ लागत असल्यामुळे थोडासा आवर्त घेतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. आपलं असंच सहकार्य पुढे राहू द्या. म्हणजे ह्या ज्या विकासात्मक गोष्टी आहे या करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मला जसं बळ मिळेल. रस्त्याचं काम चालू आहे आपल्या तालुक्यात, मान्य आहे मला, पण रस्ता झाला की सहा महिन्यात चार महिन्यात तो टिकावा किती अपेक्षा असते? किमान एखादा रस्ता पाच वर्ष टिकला पाहिजे, किमान एखादा रस्ता पाच वर्ष टिकला पाहिजे. पण तो रस्ता झाला, एक मोठा पाऊस झाला की काय अवस्था आहे तुम्ही सगळे पाहतात, त्याबद्दल मी सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही माझ्यापेक्षा तालुक्यात जास्त फिरतात असं मला वाटतं, पाहुण्या रावणाला जाता येतात, बरोबर आहे. आता हे रस्ते चालू आहे, आम्ही म्हणत नाही चालू नाही, परंतु रस्त्याची अवस्था कशी आहे, त्याची क्वालिटी काय आहे, तो किती दिवस टिकणार आहे, तो एस्टिमेट प्रमाणे होता का? लोक गप्पा मारतात की बाबा आम्ही वीस टक्के राजकारण करतो आणि ऐंशी टक्के समाजकारण करतो. आणि कशाला लोकांना मूर्ख बनवता बाबा हो? आमचं म्हणणं क्लिअर कट असं आहे, तुमचंही म्हणणं आहे, पण तुम्ही बोलत नाही. मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची? मग मी ठरवलं आता ही घंटा आपणच बांधली पाहिजे. खरं तर यांचं उलट आहे. हे लबाड फक्त वीस टक्के राजकारण राजकारण करत नाही, तर वीस टक्के म्हणजे ऐंशी टक्के स्वाकार करतात आणि वीसच टक्के समाजकारण करतात. नाही तर हा भ्रष्टाचाराला इथं वाटत पंधरा हजार कोटी गेले कुठे, पंधराशे कोटी दोन हजार कोटी गेले कुठे, याचा हिशोब जनतेसमोर मांडणं आवश्यक आहे. नुसते उद्घाटन करून चालत नाही मित्रांनो, नुसते उद्घाटन केले म्हणजे कामं झाली असं नाही, त्याचा हिशोब लिहून दिला पाहिजे की बाबा हे चाळीस कोटीचं काम आहे, या चाळीस कोटीमध्ये असा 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 विषय आमचा झालेला आहे. मग तुम्हाला खऱ्या अर्थाने कळेल की हा रस्ता कसा झाला, हा रस्ता कशा प्रकारचा झाला, त्याच्यात किती डांबर टाकलं तर ते गाड्याचं तेल निघत ना, इंजिनचं ऑइल निघत माहिती असेल तुम्हाला. काय हे ऑइल वापरलं बऱ्याच ठिकाणी पाहिलं आम्ही, काही ठिकाणी ते असे पापडेच निघायला लागले, बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ पण टाकले. हे मला याच्यामध्ये गेलो जाणेफळमध्ये, ते म्हणले साहेब आमचा रस्ता पाहायला झाला. अरे म्हणलं मला काय दाखवतो, नाही तुम्ही सत्य ते म्हणे, ते भलतं माझ्यावर का आता तो शब्द वापरू नये, भलताच रेस झाला असं म्हणू आपण.
तो इतका मला आरडायला लागला तिथे, काय सरकार आहे तुमचं? मला गेलो पाहायला. अरे म्हणलं बाबा सरकार आमचं आहे, सरकारने पैसे दिले, सरकारने त्यांचं काम केलं, परंतु यांनी या पण आता काम करणाऱ्यांनी नीट केलं पाहिजे ना. ही सगळी मिली भगत आहे. कॉन्ट्रॅक्टर आहे आम्हीच, ठेकेदार आहे आम्हीच, टेंडर आहे आम्हीच घेणार, मंजूर आम्हीच करून आणणार आणि खाणार आहे आम्हीच, असं सगळे मिली भगत. अधिकारी आमचे, ठेकेदार आम्ही आणि सगळी मिली भगत. आणि मग याचा काय कार्यक्रम आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. याविषयी अजून आपण सविस्तर मुद्दा मांडू शकतो, परंतु आता एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. साहेब एक दोन मिनिटं. रात्री या ठिकाणी एक दुःखद घटना घडलेली आहे की रवींद्र वाघचौरे माजी व्हाईस चेअरमन यांचं दुःखद निधन या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वांनी एक दोन मिनिटं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सगळ्यांनी जागेवर उभे राहायचे. एक मिनिट भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.